सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आज संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी हजारोच्या संख्येने मराठा समाजाने उपस्थित राहून आपला ठाम पाठिंबा व्यक्त केला. ही गर्दी केवळ भेटीपुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याच्या पाठीशी उभा आहे, हे या दृश्यामधून स्पष्टपणे दिसून येत आहे. मराठा आरक्षणासाठीचा हा लढा अधिक व्यापक आणि प्रभावी होत चाललेला आहे. संघर्ष अजून सुरू आहे, पण समाजाची एकजूट व पाठिंबा हीच खरी ताकद आहे. कायम एकनिष्ठ व शेवटच्या श्वासापर्यंत सोबत राहणारे मराठे आज संपूर्ण सातारा जिल्ह्यातून जरांगे पाटलांना येऊन भेटत होते. पाटलांनी सांभाळावं मराठ्यांना आणि मराठ्यांनी सांभाळावं पाटलांना, एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा देत चलो मुंबई 29 ऑगस्ट मराठ्यांची सुनामी येणार आहे, असे सुद्धा यावेळी उपस्थित मराठ्यांनी सांगितले. तसेच संपूर्ण सातारा जिल्ह्यातून गावगाड्यातून प्रत्येक गावातून आलेले मराठे जरांगे पाटलांशी चर्चा करून आपल्या भावना व्यक्त करत होते व प्रत्येकाने आपापल्या गावची तयारी सांगितली व जरांगे पाटील यांनी प्रत्येक गावातून एक घर एक गाडी, मग ती मोटरसायकल असो किंवा चारचाकी असो, प्रत्येक घरातून कमीत कमी एक गाडी निघालीच पाहिजे असे आव्हान केले व या आव्हानाला सकल मराठा समाज सातारा जिल्हा यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला व आम्ही मोठ्या संख्येने 29 ऑगस्टला मुंबईला येणार आहोत असे जरांगे पाटलांना सांगितले. तदनंतर जरांगे पाटलांचा दौरा पुढील जरांगे पाटलाचा पुढील दौरा भोर जिल्ह्यासाठी भोर शिरवळ या ठिकाणी रवाना झाला. धन्यवाद.
आता ते.
जाऊ जाऊ. होय.